महाराष्ट्राच्या 59व्या वार्षिक निरंकारी संत समागमाच्या स्वेच्छा सेवांचा शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दिनांक 24, 25 आणि 26 जानेवारी 2026 दरम्यान सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि आदरणीय निरंकारी राजपिता रमितजी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सांगलीच्या सांगलवाडी येथे संत समागमाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे.
तो संत समागम मतलब संत जहां आकर के कुछ दिन आकर के रुकेंगे और संतों के बीच में समय के सतगुरु स्वयं विराजमान होंगे. तो सतगुरु माता सुदीक्षा जी महाराज और साथ में निरंकारी राजपिता जी जो इस समागम में स्वयं विराजमान रहेंगे. और ये जो समागम जो रचे जाते हैं, ये कोई नए नहीं है, युगों से रचे जा रहे हैं. इसके पीछे जो उद्देश्य है वो एक ही होता है, वो है मानवता को स्थापित करना, अर्थात मानवता में दिव्य गुणों को प्रवाहित करना. जो गुण हैं दया के, प्रेम के, करुणा के, सहनशीलता के, मिलवर्तन के, ये सारे गुण. तो जो यहाँ पर जो महात्माओं ने कहा कि लाखों की संख्या में मानव परिवार यहाँ पर एकत्रित होगा, लाभान्वित होंगे, कुछ नए परिवार भी आएंगे. तो जो स्लोगन है कि मानव को हो मानव प्यारा, एक दूजे का बने सहारा.
सुमारे 350 एकराच्या विशाल प्रांगणात आयोजित होत असलेल्या या भव्य आध्यात्मिक आयोजनाच्या तयारीसाठी स्वैच्छिक सेवांचा विधिवत शुभारंभ संत निरंकारी मिशनच्या सेवादलाचे मुख्य संचालक एस. के. जुनेजा यांच्या शुभ हस्ते फावड्याने मैदानावरील माती काढून करण्यात आले. यावेळी मिशनच्या प्रचार प्रसार विभागाचे मेंबर इन्चार्ज मोहन छाबरा, प्रचार विभागाचे समन्वयक हेमराज शर्मा, समागम समितीचे चेअरमन शंभूनाथ तिवारी, समन्वयक नंदकुमार झांबरे यांच्यासह आदी प्रमुख पदाधिकारी व महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेले हजारो निरंकारी भक्तगण यावेळी उपस्थित होते. सत्याचा बोध प्राप्त करून आत्ममंथन करत जीवनाची वास्तविकता जाणून मनुष्य जन्माच्या मुख्य उद्देशाकडे अग्रेसर होऊन विश्वामध्ये प्रेम, बंधुत्व, शांती व सौहार्दाचे वातावरण निर्माण करणे हे या संत समागमाचा मुख्य उद्देश आहे.
सांगलीच्या या सांगलवाडीच्या धर्तीवरती 320 एकरामध्ये तसेच 55 एकरचं पार्किंगमध्ये ह्या समागमचं आयोजन केलं गेलेलं आहे आणि या ठिकाणी 5 ते 5.5 लाख लोक उपस्थित राहतील अशी कल्पना आहे. आणि या ठिकाणी महाराष्ट्रातून तर सर्व जिल्ह्यातूनच महात्मे या ठिकाणी येतील, तसेच देशाच्या कानाकोपऱ्यातूनही महात्मे या ठिकाणी येतील, तसेच परदेशातूनही काही महात्मे या ठिकाणी पोहोचणार आहे. या ठिकाणी नागरिकांना मानवतेचं दर्शन होणार आहे की मानव मानवाशी कसा वागतो आणि मानवाचं उद्दिष्ट काय आहे, जे सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराजांनी संदेश दिलेला आहे तो कशा प्रकारे साध्य करायचा हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक मेन पंडाल असणार आहे ज्या ठिकाणी सत्संगचं प्रोग्राम चालणार आहे. लंगरची व्यवस्था या ठिकाणी आहे, प्याऊची व्यवस्था आहे, बाकी रेसिडेंटची व्यवस्था आहे, प्रदर्शनी आहे, डिस्पेन्सरी आहे.